नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बकऱ्यांना पाणीही पिऊ न देणाऱ्या व्यक्तींना मामांनी भयंकर शिक्षा केली. इसवी सन 1923 सालातील ही हकीकत आहे. वैशाख महिन्याचा उन्हाळा अगदी कडक होता. ओढे, नाले, नदी, तळे बहुतेक कोरडी पडत आली होती. बकऱ्यांना पाणी काही थोडे लागते. त्यांना सांभाळण्याचे काम महाकठीण झाले होते. काही ठराविक ठिकाणीच नदी पात्रातील लहानशा डोहामधून पाणी उरले होते. मामांच्या बकऱ्यांना पाणी पिण्यासाठी गडहिंग्लजच्या रानातूनच जावे लागत असे. बरेच धनगर आपल्या वहिवाटांच्या हद्दीतून दुसऱ्या धनगरांच्या बकरी जाऊ देत नसत. मामा आपली बकरी घेऊन औरणातून हड्डी बसवण्याच्या देवळापासून नदीकडे जात असताना गडहिंग्लजचे धनगर त्यांना अडवू लागले. मामांनी त्यांना बरोबर समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व सांगणे पालथ्या घागरीवरचे पाणी झाले, व्यर्थ झाले. मामांच्या बकऱ्यांना त्यांनी पुढे जाऊ दिलेच नाही. मामांना रोखणाऱ्या त्या तिघांची नावे सिद्धरम्मा, रवप्पा मुधोळे, भीमाप्पा निंगप्पा भीमनवर आणि वीराप्पा पुजारी असे होते. हे तिघजणही साधारण 20च्या वयातील तरुण होते. तरुणाच्या एक प्रकारचा अविचारपणा आणि उन्मत्तपणा त्यांच्यात होता. त्यामुळे मामांना सामान्य धनगर समजून उलटसुलट उत्तरे आणि शिव्या देण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. सुमारे 1.5 तास वाद चाललेला होता. बकरी तहानेने तडफडत होती. मुक्या प्राण्यांची दया आली नाही त्या तिघांना. अखेर आकाशाकडे बघत बघत मामा सिद्धरामाला म्हणाले, लेका, तुझं घरच पेटवतो. त्याप्रमाणे काही मिनिटातच त्याचे घर पेटल्याचा अचानक निरोप येऊन धडकलाच. तो धावत त्याच्या घराकडे निघून गेला. ते घर पुढे संपूर्ण भस्मात झाल्याचे कळले. भीमाप्पा निंगाप्पा भीमाप्पावर याला मामा म्हणाले, तुझा एकच दिवा शिल्लक ठेवतो. त्याप्रमाणे पुढे 6 महिन्यात त्याची पत्नी आणि तो असे दोघेही मरण पावले आणि त्यांच्या वंशाचा एकच दिवा तेवढा महागा राहिला. अशा प्रकारे मामांच्या शब्द प्रत्यय त्याला अनुभवास आला. वीराप्पा पुजाऱ्याला मामा म्हणाले, लेका, तुझ्या घरात 3 वर्षात 3 मढी बसवतो. त्याप्रमाणे पहिल्या वर्षी वीराप्पा पुजाऱ्याचा तरुण भाऊ व्यंगप्पा प्रथम इनमिन कारणाने मृत्यू पावला. दुसऱ्या वर्षी त्याचे वडील मायाप्पा मरण पावले. तिसऱ्या वर्षी सर्वात धाकटा भाऊ कलाप्पा मरण पावला. त्याच्या बाबतीत ही मामांनी म्हटल्याप्रमाणेच घडले होते. प्राणीमात्रावर भूतदया असावी हे मामांनी त्या तिघांना कठोर शिक्षाद्वारे दाखवून दिले होते. यामुळे त्यांची माघारी राहिलेले कुटुंबीय व नातेलक मामांना परमेश्वर समजून निष्ठेने भजू लागले. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.